गेले पाच वर्ष सरकार चालवलं ते एक दोन लोकांनी आपल्या मनाप्रमाणे चालवलं. त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही. सत्तेचं विकेंद्रीकरणाचं सूत्र यत्किंचित पुढे ठेवलं नाही आणि आम्ही सांगेल तीच नीती, तेच धोरण, हे सूत्र ठेवून देशामध्ये काम केलं. सुदैवानं देशातल्या जनतेनं याच्यामध्ये जी काही उद्या परिस्थिती निर्माण होणार आहे याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्याबद्दलची कामगिरी केली. आता हे थोडंसं सत्तेचं विकेंद्रीकरण पूर्ण नाही, पण त्याची प्रक्रिया सुरू होणारं हे प्रशासन आता देशाला बघायला मिळेल. शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे. या देशाची लोकशाही असेल, संसदीय लोकशाही पद्धती असेल, जी काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्याबद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असू त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी होते. आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेल्या पंचवीस वर्ष आपण विचारधारा वाढवायचा प्रयत्न केला, आता मजबूतीनं आपण हा पक्ष आणखी पुढे नेऊया. तीन एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल. मी तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष, आणि ते लक्ष म्हणजे तीन चार महिन्यांनी निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर महाराष्ट्राची सत्ता तुम्हा लोकांच्या हातात आहे. ही भूमिका आपण कुठल्या परिस्थितीत करणार आणि ती करत असताना ते करत असताना त्या सत्तेचा उपयोग अधिक लोकांना कसा होईल, शेवटच्या घटकाला कसा होईल, हे सूत्र घेऊन आपण काम करायचं आहे. या संबंधीचा निर्धार हा आजच्या दिवशी आपण करूया. आज शहरात आपल्या राष्ट्रवादीने याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि आपल्या सगळ्यांना एकत्रित या ठिकाणी केलं, त्याबद्दल शहराचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी लहान मोठे या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.